रॉयल्टी वाढल्यामुळे रेती दरामध्ये वाढ, घरकुल लाभार्थी अद्यापही रेतीच्या प्रतीक्षेतच. खाजगी सरकारी बांधकाम रेती विना ठप्प. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. सद्यस्थितीत राळेगाव तालुक्यातील एकही रेतीघाट सुरू न झाल्याने तालुक्यालगत असलेल्या मारेगाव तालुक्यातील सोईट कोसरा घाट लिलाव झाला असून सदर घाटावरून यवतमाळ जिल्ह्यात रेती उपलब्ध होत आहे. परंतु प्रतिब्रास 6000 रुपये किंमत असल्याने ग्राहकाला घरपोच येईपर्यंत 8 ते 9 हजार रुपये प्रतिब्रास एवढे पैसे मोजावे लागत असल्याने गरजू घरकुल लाभार्थी व ग्रामीण भागातील खाजगी बांधकाम करणाऱ्यांना मोठी अडचण निर्माण झाली आहे. रेतीघाट लिलाव होणार व योग्य दरात रेती उपलब्ध होणार या प्रतीक्षेत असणाऱ्या घरकुल लाभार्थ्यांकडे पर्याय शिल्लक राहिलेला नाही. शासनाने रेतीघाट लिलाव करून सुद्धा ग्राहकांना कुठलाही फायदा होत नसल्याचे चित्र सर्वत्र पाहावयास मिळत आहे. रेती दरामध्ये वाढ ही रॉयल्टी वाढल्यामुळे झाली आहे, ज्यामुळे घर बांधणी आणि इतर बांधकामांचा खर्च वाढला आहे. बांधकाम साहित्याच्या दरात वाढ झाल्याने बांधकाम खर्चावर परिणाम झाला आहे. या दरवाढीमुळे अनेक घरकुल प्रकल्प प्रभावित झाले आहेत आणि घरकुलांसाठी मोफत रेती मिळण्याची घोषणा कागदावरच राहत असल्याचे दिसत आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.